नमस्कार मंडळी, अचानक जर पार्टीचा बेत ठरत असेल आणि त्यामध्येही आपल्याला नॉनव्हेज बनवायचं असेल तर अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण असा पदार्थ बनवू शकतो. ही चिकन बिर्याणी आहे जी आपण कुकरमध्ये अवघ्या पंधरा मिनिटात आणि कमीत कमी साहित्यात आणि तितकी चविष्ट देखील बनवू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अडीचशे ग्रॅम या ठिकाणी मी चिकन घेतलं आहे आणि त्याच्याच ते मॅरिनेट आधी आपण करणार आहोत. तर अगदी पाच दहा मिनटं आपली बाकीची तयारी करेपर्यंत ते मॅरिनेट होतं. तर कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि त्याचबरोबर सुकं खोबरं घेतलं आहे आणि बिना पाण्याचं हे छान असं वाटण वाटून घेतलं आहे. तर चिकन व्यवस्थित स्वच्छ असं तीन ते चार पाण्याने मी धुवून घेतलेलं आणि त्यानंतर यामध्ये हे सगळं वाटण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण दोन मोठे चमचे दही घालूया आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हळद यामध्ये घालून घ्यायचं आहे. बाकीचे सगळे जे मसाले आहेत ते आपण नंतर घालणार आहोत. तर व्यवस्थित असं आपण मिक्स करून आणि पाच मिनटं तरी आपलं हे मॅरिनेट होऊ दिलं पाहिजे, जेणेकरून आपली बाकीची तयारी होणार आहे. तर आपण अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित चिकनला हे सगळं व्यवस्थित लावून आणि झाकण ठेवून आपण ठेवणार आहोत. तर आपल्याकडनं लिंबू राहिलेला होता तर या ठिकाणी लिंबाचा रस देखील घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचा आणि छानपैकी मुरवत ठेवायचं आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता लागणारा खडा मसाला आहे. तर या ठिकाणी दालचिनी, चक्रफूल, आपली लवंग, मिरी छोटी आणि मोठी वेलदोडा या ठिकाणी घेतला आहे, मसाले वेलची आणि आपला तमालपत्र. तर एका कुकरमध्ये मी छानपैकी तेल घातलेलं आहे, साधारण दोन मोठे चमचे. त्यानंतर जिऱ्याची फोडणी दिली आणि त्याचबरोबर मी जो खडा मसाला दाखवला तो सगळा यामध्ये टाकलेला आहे आणि तो देखील आपण छान मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. हे सगळे मसाले प्रमाण जे सगळं काही आहे ते लिंक ते डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही हवं असल्यास त्या ठिकाणी बघू शकता. आणि दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे साईजमध्ये चिरू शकतात. तर असं चिरल्यानं मस्त आपण त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. कांदा बऱ्यापैकी लालसर झाला पाहिजे, त्यानंतरच मस्त अशी बिर्याणीला चव येते आणि एकदम झटपट बनते. तर बघू शकता कांदा बऱ्यापैकी लालसर झाल्यानंतर या ठिकाणी मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो घातलेले आहेत आणि ते देखील छान असे मऊसूत होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मसाले देखील अगदी कमी आहेत. आपला biryani मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद एकदम कमी मसाले आहेत, कारण की यामध्ये आपण खडा मसाला देखील घातलेला आहे. आपण ज्यावेळेस खडा मसाला वापरतो ना तर त्यावेळेस घरगुती मसालेही कमी प्रमाणात वापरायचे, जेणेकरून आपली म जी biryani किंवा कोणताही पुलाव वगैरे काही असेल तर तिखट होत नाही.
तर यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घातलेलं आहे आणि छान असं व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. छान असं मिक्स झाल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत यामध्ये आणि पाच मिनटं आपण छान दही आहे त्यामध्ये त्याला पाणी आणि तेल सगळं काही सुटेपर्यंत आपण ठेवूया. आणि तांदूळ घेतलेला आहे स्वच्छ असा धुवून, हा काही भिजवलेला नाही, फक्त धुवून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असं पाणी देखील सुटलं, तेल देखील सुटलेलं आहे. छान असं आपलं चिकन फ्राय झालेलं आहे या ठिकाणी. आता दोन मिनटासाठी मी गॅसची फ्लेम जास्त करून घेते आणि परत एकदा दोन मिनटं हलवून घेणार आहेत चिकन. आता या ठिकाणी मी गरम पाणीच केलेलं आहे, तेच biryaniला आपल्याला वापरायचं आहे. तर त्याचबरोबर हा मी हा एक हजार आठ जो छोटासा जिरा राईस असतो तो वापरलेला आहे, त्याची biryani अप्रतिम लागते. तर तो तुम्ही बघू शकता, तुम्हाला आवडेल तो तुम्ही तांदूळ घेऊ शकतात. आणि यामध्ये मी घातला आहे. तर आता पाण्याचं प्रमाण जे आहे ते आपलं सगळं ता-, चिकन आणि, अ, ब-, जो राईस आहे ते सगळं मिळून आपल्या बोटाच्या अर्ध बोट इतकं पाणी त्याच्यावरती आलं पाहिजे, हे प्रमाण तुम्ही लक्षात घ्यायचं. आपण मॅरिनेट करतानाच मीठ घातलेलं होतं. आता वरतून कोथिंबीर घालूया. जर कमी जास्त हवं असेल तर तुम्ही मीठ आधी चेक करून घ्या आणि कुकरला झाकण लावा. साधारण तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटानंतर आपण उघडून बघायची. तर मस्तपैकी आपली चिकन बिर्याणी या ठिकाणी तयार आहेत आणि छान अशी झालेली आहे. बघू शकता चिकन देखील परफेक्ट शिजलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मस्त अशी मोकळी झालेली आहे ही biryani. तर तुम्ही अशी झटपट biryani नक्की ट्राय करू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला दम biryani आवडते की नॉर्मल जी आपण मिक्स केलेली.